तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नौदलाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची द्वैवार्षिक परिषद आजपासून नवी दिल्लीत सुरू. वनसंरक्षणासाठीच्या जागतिक क्रमवारीत भारताची 9व्या स्थानावर झेप. लडाखमधल्या नेत्यांशी आज केंद्रीय गृहमंत्रालयाच्या उच्चाधिकार समितीची चर्चा. बिहार निवडणुकीच्या प्रचाराला जोर. फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीच्या प्रत्यर्पणाचा मार्ग मोकळा. आणि पॅरिसच्या लूव्र संग्रहालयातून अंदाजे 88 दशलक्ष युरो किमतीच्या दागिन्यांची चोरी. भारतीय नौदलाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची द्वैवार्षिक परिषद आजपासून नवी दिल्लीत सुरू झाली. संरक्षणमंत्री राजनाथ सिंग उद्या परिषदेला संबोधित करतील. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर नौदलाच्या युद्धसज्जतेबाबत या परिषदेत विचारविनिमय होईल. नौदल प्रमुख आणि इतर वरिष्ठ अधिकारी या परिषदेत हिंद महासागरातल्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेतील. लष्कर, हवाई दल आणि तटरक्षक दलाबरोबर समन्वयानं हिंद महासागर आणि प्रशांत महासागर क्षेत्रातल्या आव्हानांचा सामना करण्यासाठी तयारी करणं हे नौदलाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. ही परिषद 3 दिवस चालणार आहे. भारतानं वनसंरक्षणासाठीच्या जागतिक क्रमवारीत 9व्या स्थानावर झेप घेतली आहे. इंडोनेशियात बाली इथं अन्न आणि कृषी संघटनेनं ही जागतिक वन संसाधन मूल्यांकन 2025 क्रमवारी जाहीर केली. सर्वाधिक जास्त वनक्षेत्र विकसित करणाऱ्या देशांना या क्रमवारीत स्थान मिळतं. गेल्या वर्षी या क्रमवारीत भारताला 10वा क्रमांक मिळाला होता. यंदा त्यात सुधारणा झाल्याची माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी दिली आहे. वनसंरक्षण, वनीकरण आणि पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशानं सरकारनं सुरू केलेल्या विविध उपक्रमांचं हे यश असल्याचं यादव यांनी म्हटलं आहे. देशाची नवीकरणीय ऊर्जा क्षमता 2014मध्ये 35 गिगावॅट होती. ती आता 5 पटीनं वाढून 197 गिगावॅट्सवर पोहोचली आहे. यात मोठ्या जलऊर्जा प्रकल्पांमुळे ऊर्जेचा समावेश नाही. 2030पर्यंत बिगर जीवाश्म ऊर्जा क्षमता 500 गिगावॅट्सपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट असल्याचं नूतन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयानं म्हटलं आहे. भारतातील किरकोळ विक्री क्षेत्रानं यावर्षी नवरात्र ते दिवाळी दरम्यान सणासुदीच्या हंगामातील सर्वाधिक विक्री नोंदवली. यात अभूतपूर्व 5,40,000 कोटी रुपयांच्या वस्तू आणि 65,000 कोटी रुपयांच्या सेवांची उलाढाल झाली. अखिल भारतीय व्यापारी महासंघानं केलेल्या देशव्यापी सर्वेक्षणात याच कालावधीत एकंदर उलाढाल गेल्या वर्षीच्या तुलनेत 25 टक्क्यानं वाढल्याचं दिसून आलं. प्रामुख्यानं जीएसटी दरांमध्ये घट झाल्यानं ही वाढ झाली. मिठाई, गृहसजावट, पादत्राणं, तयार कपडे, ग्राहकोपयोगी आणि दैनंदिन वापराच्या वस्तूंच्या किमती सर्वसामान्य लोकांच्या आवाक्यात आल्या आहेत आणि खरेदीचा वेग वाढला आहे.
केंद्रीय गृहमंत्रालयाची उच्चाधिकार समिती आज नवी दिल्लीत विविध मुद्द्यांवर लडाखच्या नेत्यांशी चर्चा करते. गेल्या महिन्यात लडाखमधे झालेल्या हिंसाचारानंतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर पहिल्यांदाच औपचारिक चर्चा होत आहे. या चर्चेत लडाखचं शिष्टमंडळ राज्याचा दर्जा आणि सहाव्या सूचीत समावेश यासारख्या मागण्या मांडण्याची शक्यता असल्याचं आकाशवाणीच्या वार्ताहरानं कळवलं आहे. या चर्चेत कारगिल लोकशाही आघाडी, लेहमधल्या आंदोलनकर्त्यांच्या शिखर संस्थेचे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी येत्या 6 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. निवडणूक प्रचारानं जोर धरला आहे. सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही पक्षांकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी अनेक आश्वासनंही दिली जात आहेत. महाआघाडी सत्तेत आली तर स्वयंसहायता गटांशी संबंधित जीविका दिदी आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरुपी सरकारी नोकरी देण्याचं आश्वासन राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी प्रसाद यादव यांनी दिलं आहे. स्वयंसहायता गटांशी जोडलेल्या प्रत्येक जीविका दिदीला आरोग्य विमा आणि इतर लाभांसह दरमहा 30,000 रुपये वेतन देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं आहे. दुसरीकडे राष्ट्रीय लोकशाही आघाडी पुन्हा सत्तेत आली तर राज्याच्या विकासाला आणखी गती दिली जाईल असं आश्वासन भाजपाचे नेते देत आहेत. दरम्यान CONGRESS चे ज्येष्ठ नेते आणि पक्षाचे निवडणूक निरीक्षक अशोक गेहलोत आज प्रचाराच्या धोरणांसंदर्भात महाआघाडीच्या नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. दीपावलीच्या प्रकाश पर्वाला बलिप्रतिपदेचा सण आज सर्वत्र साजरा केला जातोय. 3.5 मुहूर्तांपैकी एक मानल्या जाणाऱ्या या सणाच्या दिवशी नवीन खरेदी किंवा उपक्रमांचा प्रारंभ केला जातो. बलिप्रतिपदेनिमित्त शेअर बाजार आज बंद आहेत. उत्तर भारतात या दिवशी गोवर्धन पूजन केलं जातं. उत्तराखंडमधल्या चार धामपैकी गंगोत्रीची कवाडं हिवाळ्यासाठी बंद करायचे विधी आजपासून सुरू झाले. लक्ष्मी आणि कुबेर पूजनाचा सण काल सर्वत्र उत्साहानं साजरा झाला. घरोघरी तसंच व्यावसायिक आस्थापनांमध्ये पारंपरिक पद्धतीनं लक्ष्मीपूजन झालं. लक्षवेधक रांगोळ्या, आकर्षक रोषणाई आणि आसमंत उजळून टाकणारी आतषबाजी असं चैतन्यमयी वातावरण काल सर्वत्र होतं. MAHARASHTRA च्या अनेक भागात पावसाच्या जोरदार सरींनी काल हजेरी लावली. त्यामुळं दिवाळीच्या उत्साहावर अनेक ठिकाणी पाणी पडलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका 17 ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. फरार व्यापारी मेहुल चोक्सीच्या भारतात प्रत्यर्पणाविरोधातली याचिका अँटवर्प इथल्या न्यायालयानं आज फेटाळली. या निर्णयामुळे त्याला भारतात आणायच्या प्रक्रियेतला मोठा अडथळा दूर झालाय. 13,000 कोटी रुपयांच्या पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणी तो मुख्य आरोपी आहे. पॅरिसच्या लुव्र संग्रहालयातनं अंदाजे 88 दशलक्ष युरो अर्थात 102 दशलक्ष डॉलर्स किमतीचे राजघराण्याचे दागिने चोरीला गेलेत. फ्रान्सच्या सरकारी वकील लॉरे बेक्को यांनी ही माहिती दिली. या दागिन्यांचं ऐतिहासिक मूल्य बाजारमूल्यापेक्षाही जास्त असल्याचं त्यांनी म्हटलंय. काल संध्याकाळी चार संशयितांनी गॅलरी दी ओपोलॉन इथून क्रेनच्या सहाय्यानं ही चोरी केल्याचं त्यांनी सांगितलं. राणी मेरी लुईस आणि महाराणी युजीन यांच्याशी संबंधित फ्रेंच राजघराण्याच्या 8 दुर्मिळ वस्तू चोरीला गेल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. या चोरीचा 100पेक्षा जास्त जण तपास करत आहेत आणि हे दागिने नष्ट करू नयेत असं आवाहन चोरांना केल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. उत्तर कोरियानं आज एकाचवेळी अनेक आखूड पल्ल्याची मारक क्षेपणास्त्र डागली. येत्या काहीच दिवसात दक्षिण कोरियात आशिया प्रशांत क्षेत्र आर्थिक सहकार्य परिषद होणार आहे. त्यानिमित्तानं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प तसंच चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग हे दक्षिण कोरियाला भेट देण्याची शक्यता असल्यानं उत्तर कोरियाच्या या कृतीनं चिंता वाढल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. ही क्षेपणास्त्र उत्तर व्हायांगे प्रांतातल्या जुंगवा इथनं डागली गेली आणि त्यांनी सुमारे 350 किलोमीटरचा पल्ला गाठला, अशी माहिती दक्षिण कोरियाच्या अधिकाऱ्यांनी दिली. उत्तर कोरियाच्या या कृतीच्या पार्श्वभूमीवर दक्षिण कोरियानं देखरेख आणि गस्तीचं प्रमाण वाढवलं आहे. हमासनं निःशस्त्रीकरण करायला नकार दिला तर त्याचे गंभीर परिणाम होतील, मात्र सहकार्य केलं तर हमासच्या सदस्यांचा जीव वाचू शकतो, असा इशारा अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांनी दिला आहे. गाझामध्ये परकीय सैन्याबाबतचा कोणताही निर्णय इस्रायलनं घ्यावा, असंही ते म्हणाले आहेत. इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतान्याहू यांच्या भेटीसाठी व्हान्स काल इस्रायलमध्ये दाखल झालेत. युक्रेनमधल्या ऊर्जा केंद्रांवर रशियानं केलेल्या ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ल्यात 2 जण मरण पावलेत. या हल्ल्यात कीव इथल्या लष्करी औद्योगिक संकुलाचा भाग असलेल्या एका रासायनिक उद्योगाचं नुकसान झालंय. या हल्ल्यांमुळे अमेरिकेनं ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यातली नियोजित शिखर परिषद पुढे ढकलली आहे. ऑलिम्पिक स्पर्धेत 2 वेळा पदक जिंकणारा भालाफेकपटू नीरज चोप्रा याला भारतीय सैन्यात लेफ्टनंट कर्नल म्हणून पदोन्नती देण्यात आली आहे. संरक्षणमंत्री राजनाथ सिंह आणि लष्करप्रमुख उपेंद्र द्विवेदी यांच्या उपस्थितीत आज नवी दिल्ली इथं हा समारंभ झाला. त्यांनी नीरज चोप्रा याच्या लष्करी गणवेशावर नवीन पदाचं चिन्ह लावून त्याला अधिकृतपणे बढती दिली. ICC महिला विश्वचषक स्पर्धेत कोलंबो इथं काल झालेल्या राऊंड रॉबिन लीग फेरीतल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं पाकिस्तानचा 150 धावांनी पराभव केला. पावसामुळे सुरुवातीला झालेल्या विलंबानंतर सामना 40 षटकांपर्यंत कमी करण्यात आला होता. दक्षिण आफ्रिकेचे आता 6 सामन्यात 10 गुण झालेत. ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडचे प्रत्येकी 9 गुण असून आज त्यांचा सामना इंदूरमध्ये होणार आहे.
बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची शक्यता असून त्यामुळे तमिळनाडू, पुदुच्चेरी आणि उत्तर आंध्र प्रदेशात मुसळधार पाऊस पडेल असा इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. मुसळधार पावसामुळे तमिळनाडूत चेन्नई, चेंगलपट्टू आणि कांचीपुरममधल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नौदलाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची द्वैवार्षिक परिषद आजपासून नवी दिल्लीत सुरू. वनसंरक्षणासाठीच्या जागतिक क्रमवारीत भारताची 9व्या स्थानावर झेप. लडाखमधल्या नेत्यांशी आज केंद्रीय गृहमंत्रालयाच्या उच्चाधिकार समितीची चर्चा. बिहार निवडणुकीच्या प्रचाराला जोर. फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीच्या प्रत्यर्पणाचा मार्ग मोकळा. आणि पॅरिसच्या लुव्र संग्रहालयातून अंदाजे 88 दशलक्ष युरो किमतीच्या दागिन्यांची चोरी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.